तो भवाणा उतरलो दीड वाजता. आता राहिलं पाच किलोमीटरचं जंगल. हळूहळू संध्याकाळी साडेपाचला आम्ही पुढच्या गावात होतो. प्रचंड स्वागत, एवढी झाडी, तुम्ही पार वीर करून आलात, काय विचारू नका. आणि त्या गावामध्ये शाहरुख खानच्या स्वदेशचं चित्रण चित्रीकरण झालेलं होतं, त्याच्यामुळे लोक शहरी होते, कळत होतं त्यांना. खूप आगत स्वागत झालं. एक रात्र राहिलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आता निघायचं, आपल्याला सारखं चालायचंच आहे, पण दर क्षणाचा दर मिनिटाचा आपला अनुभव वेगळा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी निघायचं आहे, परत थंडी कडाक्याची आहे. आता पुढचा जो प्रवास आहे तो झाडीतलाच आहे, फक्त सरळ आहे. आता पहाड डोंगर दऱ्या बऱ्यापैकी संपतात, पण त्याच्याही पुढे पुन्हा लागणार आहे. मग आपण सरदार सरोवराला उतरणार आहे. आता आपण खालच्या रस्त्याने चाललो. जरा भिलगाव म्हणून गाव आहे, जिथे आपण भवानातून उतरून आलो, भिलगावला आलो. रात्री राहून सकाळी निघालो. संन्याशी लोक सहसा गृहस्थी लोकांशी बोलत नाही. दुसऱ्याशी चालायला सुरुवात केली. थोडं चालून गेल्यानंतर हात कमंडल धरलेले हात माझे सरळ होईना, इतके आखडून गेले ते थंडीने. बसलो एका ठिकाणी, म्हटलं बाबा थोडासा चहा हवा होता नाही का हो? म्हणजे रस्त्यावरती बसल्यावर चहा हवा होता. तर बाबा म्हणे की सांग तुझ्या माईला की मला चहा दे म्हणून. नर्मदे हर नर्मदे असं आमचं आमचं म्हटलं. दोन संन्याशी होते, ते आमच्या समोरूनच खूप पुढे निघून गेले. त्यांनी आमच्याकडे ढुंकून पण बघितलेलं नाहीये. पुढे गेले आणि तेवढ्याच वेगात परत आले. म्हणाले मैयाजी हमें मैयाजी बता रहे की आपको चाय पिला दे. संन्याशी लोकांनी गृहस्थांशी बोलणं हे सुद्धा खूप कठीण काम आहे. तिथे त्यांनी आम्हाला तीन दगडाची चूल मांडून चहा करून जे जे वांछील ते ते लाहो दर क्षणाला. आता आपण चहा मागायला आणि गूळ मागायला गेलोय, पण ती गरज आहे त्यावेळेला, ती गरज आहे. आपल्याला जे वाटलं ते तिलाही माहिती आहे की हे काय साधू संन्याशी लोक नाही, बिचारे गृहस्थी आत्ता घरदार सोडून आले, किती लाड करावे तिने आपले. एका साधू संन्याशाने चार पोळ्या तो माणूस भाजीशी खातो, पाचवी पोळी कोरडी खातो, तेवढ्याच आनंदाने. का चार पोळ्या ज्या आनंदाने खाल्ल्या तर कोरडी पण खाता आली पाहिजे. तर हळूहळू आपण असं शिकत जातो. त्यांची बोलीभाषा पण खूप वेगळी आश्रमवाले पण, की जर का त्यांनी भात वाढायचं असलं सगळ्याला राम राम म्हणायचं, फुलका राम, सब्जी राम. नंतर मीठ नाही वाढायचं, रामरस म्हणायचं. तिखट हवं असेल तर लंका म्हणायचं असं. आणि जेवण झालं असं नाही म्हणायचं, महापुरण असं म्हणायचं. छान अशी ऐश्वर्यवती भाषा आहे, छान वाटतं आपल्याला. लाडही खूप करतात, रागवतातही खूप, असंही काय नाही सगळेच लाड करतात असं नाही आहे, रागवतात सुद्धा. आता एका ठिकाणी आपण असं गेलोय, बलगाव म्हणून गाव आहे, बाहेर असं पिंपळाचा पार आहे, त्या पारावरती तो बाबा बसलाय, त्याचं नाव आहे भूतनाथ. छान डोळे, गाईसारखे डोळे, गाईमधले जे वात्सल्य ते बघावं, छान असं. आणि तीस चाळीस लोक त्याशी जमले होते. कडाक्याची थंडी आहे आणि त्याची छोटीशी झोपडी आहे. आणि हा बाबा चांगला आरामात सांगतो की कोणी काही काळजी करू नका, मी सगळ्यांना झोपायची सोय करतो. आता त्या झोपडीत तीस चाळीस जण राहणार कसे? आणि एक मंदिर आहे, भूतनाथ बाबा म्हणजे भूतनाथ भूतनाथेश्वर म्हणजे शंकराचं मंदिर, त्याला असं एक लोखंडी दार बीर असं. आणि आम्ही सगळेजण जेवण खाणं झाली, ते बऱ्यापैकी सगळे लोक त्याच्या झोपडीत राहिले.
आता मी, बाबा आणि अजून एक बाबा असे तिघं जण बाहेर बसलो. त्याने विचारलं की मैयाजी जगा नाही मिली क्या? म्हटलं नाही मिळाली. त्यांनी ज्या मंदिरामध्ये अंघोळ केल्याशिवाय आत जाता येत नाही ते मंदिर त्यांनी उघडं करून दिलं. म्हणाला झोपा तुम्ही आत. म्हटलं बाबा तिथे तुझे नियम एवढे. म्हणे आता तो दगड आहे, आता साक्षात जिवंत लोक तुम्ही समोर आहेत, तेच माझ्यासाठी आता देव आहे, आता त्या देवाला काही अर्थ नाही, आता झोपा तुम्ही रात्री इथे. म्हणजे नियम कुठपर्यंत वेळ कर्मठ आहेत पण इतकेही कर्मठ नाही की दुसऱ्याचा जीव जाईल. आम्ही सगळे छान झोपलो. रात्री मी उठले, तिथे अंधार आहे. रात्री आता बाहेर वगैरे जायसाठी आपण जेव्हा उठतो तेव्हा अंधारातच जायचं, अनवाणी असलं तरी अंधारातच जायचंय. समोर बघितलं तर पिंपळाच्या पारावर हा बाबा उघडा झोपलेला. कडाक्याची थंडी म्हणजे लाकूड होऊन जाईल एवढी थंडी होती. सगळ्यांना आतमध्ये झोपालेला, हा बाहेर शांत झोपलेला. एवढी शांती आपल्या अंगावरती शहारा येईल. दुसऱ्या दिवशी सकाळी ते उठले, म्हणाले मैया जी आप जाना नहीं. काय आज कढी पकोडे बनाव हमारे लिए. ठीक आहे, सगळं साधन दिलं त्यांनी. साठ लोकांचे करा म्हणे. आता तिथे ना ते तीस चाळीस जण होते, ते सकाळी चालायला लागले. तिथे मी, हे बाबाजी, ते आश्रमधारी, ते तर जेवत नाहीत. साठ लोक कोण येणार एवढे? तरी पण आपलं डोकं जास्त चालवायचं नाही. त्यांनी दहा किलो आटा लावला. आटा लावणं हा एक खूप वेगळा प्रकार आहे. असं परातीत कणिक भिजवाय पसरायची, त्याच्यावर पाणी नुसतं शिंपडायचं, परत दहा मिनिटं जाऊ द्यायचे, पुन्हा पाणी शिंपडायचं, पुन्हा दहा मिनिटं जायचं, असं शिंपडत शिंपडत नंतर ते जे काही मळायचं आहे तर अशी गोळा करून जर का फुलका टाकला ना, असा टम्म फुगतो, इतका त्याला मळायचं. तर त्याच्यामुळे ते आटा लावणेच म्हणतात त्याला. ते आपल्यासारख्यांना ते देतही नाही, ते तुम्ही कणिक भिजवता म्हणे, तसलं नको. तर त्यांनी दहा किलोचा आटा लावला आणि मला साठ लोकांचं कढी पकोडे करायला सांगितले. मी आणि बाबांनी ते केले. गिरणारी टिक्कर म्हणजे मोठे मोठे टिक्कर त्यांनी मला लक्ष फुललेले मोठे फुलके जाड. दहा जणांची पंगत आतमध्ये फक्त बसणार. बाहेरून आवाज आला, नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. पंचावन्न साठ लोक जवळजवळ आले. जे बाबांनी सांगितलं होतं तशाप्रमाणे झालं. आतमध्ये दहा लोकांची पंगत, बाकीच्या सगळ्यांना त्यांच्या कमंडलमध्ये कढी आणि टिक्कड देण्यात आले. आता हे जे दहा जण होते ह्याच्यात मी सुद्धा होते, जेवायला बसायचं होतं. आता दुपारचे बारा वाजलेले होते आणि माझ्या पानावरती बारा वाजता दुपारी असा एक यती टाईप एक माणूस आला आणि जेवायला बसला. मला काही ते आवडलं नाही. या माणसाने विचारलं नाही, काही नाही, असं अचानक आला आणि जेवायला बसलाय. समोर जे टिक्कड बनवणारे बाबा होते, भूतनाथ बाबा, त्यांच्या डोळ्याला घळाघळा धारा आणि जी दत्ताची भजनं सुरू, दोघांनी एकमेकांकडे एकदाही बघितलेलं नाही, जी भजनं सुरू आणि घळाघळ घळाघळ रडतात ते नुसते. आता हा नाईलाजाने आता हा बाबा बसला नंतर मला वाढणं गरजेचं आहे, कारण मी स्त्री, आता पुरुष सगळे जेवायला बसले, सगळ्यांना वाढलं, सगळ्यांच्या तरी पण वाढताना एक काहीतरी वेगळं जाणवायचं. त्याचं कशातही लक्ष नाही, त्याचे डोळे आपल्यात नव्हतेच. काहीतरी जेवला, उठला, निघून पण गेला, बाकीच्यांना काही घेणं देणं नाही. तो बाहेर गेला आणि ह्यांचे अश्रुधारा थांबल्या. सहज विचारलं की बाबाजी कोण आलं तो जेवायला? म्हणे दत्तप्रभू आले ते.
आता दत्तप्रभू म्हणजे दत्तप्रभू नाही, त्यांची जी स्पंदन आहेत ती ह्या यतीमध्ये कॅच झाली आणि ती तुम्हाला त्या दोघांचं एकमेकांना कळालं काय ते. चल आपल्याला काही नाही कळालं, साक्षीदार तर आपण होतो, वाढायचं तर भाग्य मिळालं. आता त्याच्यानंतर झालं की जरी मी आणि बाबा दोघं जरी परिक्रमेला सारखे गेलो, सारखी वाट सारख्या, तरी अनुभव सारखे नाही. माझ्या प्रारब्धानुसार मला, त्यांच्या प्रारब्धानुसार त्यांना. आता इथेच जो प्रसंग घडला की बाबांचं जेवण पहिल्या पंक्तीला झालं आणि ते हातधुवायला बाहेर गेले. मी जरा ते पानं वगैरे उचलत होते. झाडाखाली अजून एक जण बाबा बसलेले दिसले, म्हणून आपले बाबा गेले आणि त्यांनी विचारले की बाबाजी अंदर भोजन प्रसादी चालू आहे, आप पालो. म्हणे तू कशाला चिंता करतो, तुझं झालंय ना, तू नको काय बोलू म्हणे, तुझा तुझा आराम कर म्हणे तू, असं ते कडक बोलले. आपल्या बाबांना काही ते आवडलं नाही, ते त्यांचे त्यांचे गेले, कुठेतरी एका झाडाखाली जाऊन झोपले. आता इथलं सगळं आवरल्यानंतर हे भूतनाथ बाबा मला सांगतात की मैयाजी कोई बाहर बचा होगा तर जरा देख के आना. मी गेले, मलाही तोच बाबा दिसला झाडाखाली. म्हटलं बाबाजी भोजन प्रसादी चालू है अंदर, तो आप थोडा पालेंगे. बोले नाही बेटा, आज हम फलिहारी आहे, म्हणजे आमचा उपास आहे. मी आत आले, पुन्हा सांगितलं बाबा वो फलिहारी है. बोले उनको पूछ क्या पाएंगे. विचारलं बाबाजी क्या, बोले थोडा अगर दही हो शक्कर डाल के दे दे. आतमध्ये गेले, म्हटलं बाबाजी दही आहे. आता कढी झालेलीच होती, म्हणे आहे तिथे. त्या तिथलं सगळं दह्याची कढी केली होती मी, पण तरी त्याने हात दाखवला तिथे दही आहे. छोटी काढली बरणी, त्याच्यात दही आहे. म्हणजे दही पकोडे मला करायला सांगितल्यानंतर मला हा अनुभव यावा की सगळं संपलेलं आहे, कुणीही आत्ता आलेलं नाही, गेलेलं नाही आहे, त्याच्यात दही आहे. ते काढलं, वाडग्यात घेतलं, साखर घातली, त्यांना नेऊन दिलं, पाण्याचा ग्लास दिला, तेवढं त्यांनी खाल्लं. पुन्हा आणि थोडा और मिलेगा. परत आले, म्हणजे बाबाजी थोडा और दे दो. बोले दे दे, अपना ही घर है सब. दुसऱ्यांदा भरलं, ते दिलं, म्हणजे बेटा इधर आ, मैं तुझे कुछ देना चाहता हूँ. आता मला असं वाटलं बाबांनी दर्शनाला यावं. म्हटलं बाबाजी जरा रुक जाओ, मैं आती हूँ. बाबांच्या तिथे गेले, म्हटलं बाबा तिथे चला, ते एक महाराज आहे, ते काहीतरी आपल्याला देऊ इच्छितात. म्हणजे तूच नमस्कार कर, माझं त्याचं भांडण झालेलं आहे म्हणे. म्हटलं बाबा चला, म्हणे मी येणार नाही. तिथे गेले, त्यांना नमस्कार केला. त्याने असं केलं, एक मोती आणि एक पोळ इतकं सुंदर दिलं, ये रखले तेरे पास. मला एवढा आनंद झाला, पण बाबांनी ते दर्शन नाही घेतलं. परत मी आतमध्ये आले, भूतनाथ बाबांनी क्यों करोडपती हो गई क्या? तोपर्यंत ते बाबा, ते यती बिती सगळे लोक निघून गेलेले. भूतनाथ बाबा आपला आवरते, मैयाजी भोजन प्रसादी पालो. सांगायचं मतलब असं की ह्याच्यात गुंतायचं नाहीये, हे झालं संपलं. असे रोजचे अनुभव त्यांना येतात आहे आणि सगळ्या सिद्धी त्यांच्याकडे. म्हणजे मी स्वतः अनुभव केलेलं, कढी झाल्यानंतर अजिबात दही नाही आहे, त्या बरणी तिथे दही आहे, इतके जर ते, आणि ते त्यांच्या स्वतःसाठी नाही आहे ते, किंवा त्यांनी खाल्लं असं नाही. त्यांना चलो बाबाजी आप नाही पाएंगे, बोले मैं पाता ही नहीं, मैं खाना ही नहीं खाता. असे जेव्हा मिळतात ना की हे लोक जेवतच नाही. बरं मी रात्री तिथे होते, पाहिलेलं आहे की हे लोक जेवत नाही.
असं करत करत आपण पुढे जातो. बराचसा पुढचा प्रवास होतो. आता आपण ढालखेडा म्हणून एक गाव येतं किंवा शटकेश्वर येतं, अशी अनेक गावं येतात. ढालखेड्याला एक छोटीशी मुलगी, दोन वर्षाची मुलगी असेल, आमच्याजवळ एक बिस्किटाचा पुडा होता. आता मिळालेले पैसे जर असले आपल्याला तर आपण बरेच बिस्किटाचे पुडे घे, कोणाला वाट, कन्याभोजन कर, कोणाला दक्षिणा द्या, सगळं संपवत होतो. ते जेव्हा जेव्हा उल्लेख असा येईल किंवा अमुक एक घेतलं तेव्हा समजायचं की आमच्याकडे पैसे होते, नव्हते नव्हते. बिस्किटाचे पुडे घेतले होते आम्ही. आणि ती छोटी दोन वर्षाची मुलगी दिसली, तिचे आईबाबा कुठे काही काम करत होते, तिला दिला बिस्किटाचा. आपण पुढे गेलो, पाठीमागून तो माणूस आला, कुठे शेतात होता. मैयाजी रुक जाना, म्हणजे हमारे बच्ची को आपने दिया बिस्किट का पुडा? म्हटलं दिला. तो फिर यहाँ रुको एक मिनिट. थांबलो. आता सगळं तिकडे धौशचीच भाषा. म्हणे उद्या आमच्याकडे जेवायला यायचं. आता तुझं घर कुठे आहे ते माहिती नाही. म्हणे आमच्याकडे जायचं का? आता तुम्ही हिला बिस्किटाचा पुडा दिला ना. म्हटलं अरे पुढच्या आश्रमात जायचं. आणि ते मला माहिती नाही, पुढचे किती रस्ते ते सगळे मला माहिती आहे. म्हणे तुम्ही आला नाहीत ना, मी डबा घेऊन तिथे येईन. मग दुसऱ्या आश्रमात आम्ही थांबलो. दीड किलोमीटर पुन्हा परतून आलो, ह्याच्याकडे जेवायला आलो, त्याच्याकडे जेवलो आणि पुढचा रस्ता गेला. म्हणजे आश्रमांमधूनच आग्रह होतो असा नाही, अगदी कामगार लोक पण जे आहेत खूप प्रेमाने ते वाढतात आहे. असं करत करत आपण आता ढालखेडा, सहस्त्रधारा, सहस्त्रधारा म्हणून एक अतिशय सुंदर प्रकार आहे. म्हणजे मैयाला सहस्त्रार्जुन ह्यांनी अडवली होती आणि त्यांनी तिला सांगितलं की तू माझ्याशी लग्न कर. ती कुमारी आहे, तिची परिक्रमाच याच्यासाठी करायची की असंख्य संकटं, आणि त्या संकटाला तिने कसं तोंड दिलंय. तिचं एकच ध्येय, अमरकंटकून निघायचं आणि समुद्राला मिळायचं आहे. आणि ह्याच्यात वाटे जे जे म्हणून संकटं येतील त्याचा ती कसा नायनाट करते, म्हणजे पुढे आपल्यासाठी येते की आपल्या आयुष्यासाठी कुठेही नाव. आणि अजून एक आहे की हे जे फोडते करते ना, पहाड फोडते, हे सुद्धा खूप बघण्यासारखं आहे. तसं ते सहस्त्र अर्जुनाने जेव्हा तिला असं म्हणतात, सहस्त्रबाहूने तिला रोखली, तिने त्याला जे फोडलं आहे सहस्त्रधारा झाल्या त्याच्या. एक सहस्त्रधारा एका नदीच्या बघणं म्हणजे काय असेल, दोन डोळे आपल्याला पुरत नाही. जर का कधी श्रीकृष्णाने विश्वरूप दर्शन दिलं असेल तर जी अवस्था अर्जुनाची झाली त्यावेळेला आपल्याला असं म्हणावं वाटतं की खरंच देवा सगळ्या अंगाला डोळे दे, दोन डोळे पुरतच नाही, किती बघणार तुम्ही, एक हजार धारा म्हणजे काय झालं, प्रत्येक धारेचं सौंदर्य वेगळं. मग आम्ही ते तिथे गेलो, एका धारेपाशी बसलो. आता ती धारा पश्चिमा वाहिनी आहे, कारण नर्मदा जी आहे ती पश्चिम वाहिनी आहे, गंगा जी आहे ती पूर्व वाहिनी आहे. अशा कैक धारा पूर्वेला गेलेत, म्हणजे तिथे गंगा पण आली, सरस्वती आली, सगळ्या नद्यांचा संगम. म्हणजे ही एकच नदी तुम्हाला सगळी दर्शनं देते. तुम्हाला कुठल्या धारेपाशी जायचं जा, आपली अवकात नाही हो. अनंत हस्ते काही आपण पुरी पडत नाही प्रत्येक धारेचं. मग अशा आम्ही धारा, बाबा मी या धारेकडे, बाबा मी त्या धारेकडे, नुसता गोंधळ दोन अडीच तास आणि शब्द बंद, कारण तिचा जो आवाज आहे खळखळाट, या प्रत्येकानं जर तुम्ही कान देऊन नीट ऐकलं तर हर हर ओम हर हर ओम असं आपल्याला ऐकायला यायला लागतं. आणि त्याच्यात आपण इतकं तल्लीन होतं, मग आपल्याला कळतं की साधू संत असे एकांत ठिकाणी जाऊन का साधना करतात, त्यांना करायची गरज नाही, त्यांना डायरेक्ट ते निसर्गातून ऐकायला येतं. आणि हे ऐकणं खूप आपण समृद्ध होतं. म्हणजे ते कबीरांचं आहे ना की जप हमारे राम करे, तर खरोखरच तीच करते जप तिचा. आता असा जप करत करत, ऐकत ऐकत, निसर्गाचा आनंद घेत घेत आपण चाललोय. आता सपाट रस्ता संपलाय, पुन्हा एकदा आता पहाड, आणि आता पहाडामध्ये पुन्हा एकदा मैयाचा दृष्टांत. आता पहाड करता करता पुन्हा अतिशय गरीब लोक आहेत. तर देव नावाची नदी आहे, तिथे महाराष्ट्राची हद्द संपते आणि गुजरात चालू होतं. देवनदीच्या अलीकडे महाराष्ट्र, पलीकडे गुजरात. गुजरातमध्ये पण थोड्याफार फरकाने गरिबी आहे. काही काही आश्रम अतिश्रीमंत आहेत, ते अजून आपल्याला लागायचे आहेत. बरीच गावं अशी पार करता करता एका गावात आपण येतो तेव्हा लोकं सांगतात की ह्या गावामध्ये जेवायला मिळू शकत नाही आणि दोघांना तर एका घरी अजिबात नाही. त्या घरात शिधा आटा वगैरे देत नाही, सरळ सरळ एक रोटी देतात व कोरी रोटी, पण दोघांना एकत्र नाही मिळणार. घर की पाच दहा झोपड्या. तिथूनचा पुढचा जो प्रवास आहे तो सोळा किलोमीटर आहे. आता आपण सरदार सरोवराला वरतून उतरणार आहे. तर त्या सोळा किलोमीटरमध्ये निबिड अरण्य आहे वगैरे जे काय, आता आपण अशी बरीच अरण्य पार केलीत. जाताना पहिल्या घरी बाबा गेले आणि म्हणाले नर्मदे हर. त्याने विचारलं कितनी मूर्ती? बाबा म्हणे दो. दो को तो नहीं दे सकता, एक रोटी देते. ठीक आहे, एक रोटी त्यांनी दिली. कोरी रोटी म्हणजे कोरी रोटी, त्याच्यावर काहीही नाही. आम्ही दोघांनी तीच अर्धी अर्धी खाल्ली. आता एक रोटी बस झाली की पुढे चालायला लागलो. करता करता गाव संपलं. गाव म्हणजे काय, दोन्ही साईडला कुठेतरी एखादी झोपडी कुठेतरी. अगदी आता गाव संपलं की आपल्याला पुन्हा वळून येता येत नाही आणि पुढे सोळा किलोमीटर काहीही नसणार आहे. गावातल्या लोकांनी कल्पना दिली होती आपल्याला पूर्ण. आता अर्धी अर्धी रोटी खाल्ल्या म्हटलं तर ठीक आहे ना, बस झालं. शेवटची दोन झोपड्या राहिल्या. आता पाय आपल्या गावाच्या बाहेर पडणार, तिला किती काळजी असावी. समोर एक बाई उभी, त्या विचारतात की मैया भोजन प्रसादी हो गई? म्हटलं हो गई. कहाँ मिली? म्हटलं पहिल्याच घरी मिळाली होती. किती? म्हटलं एक रोटी मिली थी. कितनी खाई? म्हटलं आधी आधी खाई. आधी आधी से बस हो गया, बस हो गया. बोले नहीं, बीच में कुछ नहीं मिलने वाला. आता ही जे दोन झोपडे ह्याच्यामध्ये मागायला जा, तिथून आण, मग पुढे निघा. आता बाबांचं आधी मागून झालं होतं, भिक्षा मागायची वेळ माझी होती, म्हणून मी एका झोपडीत गेले. आतून आवाज आला, मैयाजी कितनी मूर्ती हो? म्हटलं दो. ठीक आहे, दोन मिनटं शांतता. दोन मिनिटानंतर दोन रोट्या, त्याच्यावरती मीठ आणि तिखट. मीच त्या बाईंना म्हटलं की दोन रोटी देऊ नको, मी दुसऱ्याही घरी जाईन अजून. ती म्हणाली की हमारी हैसियत है देने की, हम दे रहे. दोन रोट्या घेतल्या आणि इकडे बाबांपाशी खूप आनंदाने आले की बघा तुम्हाला तरी एकच मिळाली, मला तरी दोन. समोरची म्हातारी गायब, कुणीही नाही. विचार करा, सांगणारीही तीच आणि देणारीही तीच.